आई संस्थेचे सचिव विनोद भाऊ भोसले आणि अनिताताई पवार, सुनीताताई पवार यांनी काल त्यांच्या गावामध्ये लिमगाव या ठिकाणी सर्व ग्रामस्थांची विनोद भाऊ सोबत भेट घालून दिली आणि त्यांच्या ज्या काही समस्या असतील त्या जाणून घेतल्या आणि त्यांचा ग्रामसेवक त्याला देखील त्यांच्या कामाची जाणीव करून दिली. त्यांच्या गावामध्ये पाण्याची सोय झाली पाहिजे, त्यांच्या गावामध्ये घरकुल झाली पाहिजेत, स्वच्छतालय, सभामंडप, पाण्याची हापशी या सर्व सुविधा त्यांना मिळाल्या पाहिजेत आणि मिळून देणार याचा विडा आता सुनीताताई पवार आणि अनिताताई पवार यांनी उचललेला आहे आणि त्यांना साथ देण्यासाठी आम्ही सर्व आई संस्थेचे पदाधिकारी त्यांच्या पाठीशी रात्रंदिवस उभे राहणार आणि आहोत. विनोद भाऊंनी देखील त्या गावात जाऊन तिथल्या लोकांची दखल घेतली आणि लोकांना पाठिंबा देखील देऊ. आणि सांगवी या ठिकाणी सुद्धा त्यांनी काल भेट दिली. तिथल्या लोकांच्या घरकुलाच्या समस्या, स्वच्छतालयच्या समस्या, पाण्याची व्यवस्था नाही, तिथल्या लोकांचेही प्रश्न होते आणि त्यावर तोडगा काढू असं विनोद भाऊंनी सांगितलं आहे. आणि अनिताताई पवार आणि सुनीताताई पवार यांनी देखील प्रत्येक गावात जर अशा रणरागिणी जर उभ्या राहतील तर प्रत्येक गावाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. वणी पाचोरा गावाला जसा न्याय मिळवून दिला तसा त्यांचा पण गावाला न्याय मिळवून देऊ. म्हणून म्हणते, तुम्ही आम्हाला हाक द्या, आम्ही तुम्हाला साथ देऊ.
सांगवी या गावामध्ये आलो, त्याचबरोबर सिन्नरमध्ये BDO यांची देखील आम्ही भेट घेतली आणि भेट घेऊन अनेक विषयांवरती चर्चा देखील या ठिकाणी करण्यात आली आणि चर्चा करून आम्ही सांगवी गावामध्ये आलो आणि सांगवी गावामध्ये आल्यानंतर सांगवी गावच्या समस्या ज्या आहेत या आदिवासी समाजामध्ये कशा स्वरूपाच्या आहेत तर या आम्ही बघितल्या. बघितल्यानंतर या ठिकाणी जसं अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण हे माणसाच्या मूलभूत गरजा आहेत. या गरजांपासून देखील आज सामना करावा लागतो आणि या गोष्टींपासून आम्हाला वंचित राहावं लागतं. आजही या ठिकाणी काही कुटुंब असे आहेत की यांना स्वतःचा आम्ही ज्या जागेत राहतो ती जागा आमच्या नावावर नाही आहेत. घरकुलाचा प्रश्न प्रलंबित आहे, विधवा महिला आहे त्यांचा प्रश्न प्रलंबित आहे. या ठिकाणचा पाण्याचा प्रश्न, या ठिकाणी पाणी वेळेवर येत नाही, पाण्यामुळं देखील आम्हाला सगळ्या अडचणींना सामोरे जावं लागतं. लाईटीची सुविधा नाही आहेत. अशा अनेक समस्या जेवढं सांगायला गेलं तेवढ्या समस्या कमी पडते आहे. तर या ठिकाणचे अधिकाऱ्यांशी ज्यावेळेस आम्ही चर्चा केली, अधिकाऱ्यांनी आम्हाला चांगल्या स्वरूपाचं या ठिकाणी या ठिकाणी सल्ला देखील त्यांनी चांगल्या प्रकारचा दिला आणि त्यांनी आमच्याशी व्यवस्थितपणे, व्यवस्थितरित्या आमच्याशी बोलले आणि समजून देखील आम्हाला सांगितलं की नाही, असं नाही, तसं आहे. या अधिकाऱ्यांना मला देखील सांगायचं एक आहे, आता हा जो परिवार आहे हा आमचा परिवार आहे आणि आमच्या परिवाराकडे जर वाईट नजर जर तुम्ही ठेवत असाल किंवा त्यांना सुसुविधांपासून जर वंचित ठेवत असाल तर या आधी ताकद आम्ही ठेवू. आणि आर्टिकल 19 आणि 21ने आम्हाला तो संविधानाच्या माध्यमातून तो राईट दिलेला आहे. आम्ही फक्त शासनाकडं आमची लढाई फक्त आमच्या हक्कांसाठी आहे, आमच्या सुविधांसाठी आहे. आम्ही जास्त बोलणार नाही, पण शासनाकडं आम्ही ज्या ज्या गोष्टी प्रेमात मागतो त्यांनी ते प्रेमात द्यायचं आणि जर त्यांच्या यांनी जर देवत नसेल तर आम्हाला काढून पण घेता येतं आणि जर आम्ही काढायला गेलो तर मग ते जड जाईल. मग एवढंच सांगतो. जय आदिवासी, जय भीम, जय संविधान.